तर नमस्कार, राम राम मंडळी, कसं काय? Bigg Boss season 5चे wild card सदस्य यांचं बिग बॉसच्या घरात नुकतंच स्वागत झालेलं आहे. तर सर्व घरातील सदस्य खूप उत्सुक होते की हे बघण्यासाठी वाईल्ड कार्ड सदस्य कोण आहेत. तर ते वाईल्ड कार्ड सदस्य आहेत संग्राम दादा चौगुले, यांचं नुकतंच घरात स्वागत झालेले आहे. ते घरात येतात छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणत घरात प्रवेश घेतलेला आहे. तर आता प्रश्न पडतो की सर्व प्रेक्षकांना एकच प्रश्न खेळत होता त्यांच्या डोक्यामध्ये की हा पण अरबाज आणि वैभवसारखा खेळतो की काय? पण प्रेक्षक हो, तसं नाही, हा सदस्य थोडा हटके आहे. तो घरात येताच <clears throat> बोलू लागतो की तू आतापर्यंत खूप वीक लोकांना तुझी ताकद दाखवली आहे, पण तुला पण आता मिळणार फुल ऑन, असं म्हणत संग्रामदादांनी त्यांची सुरुवात केलेली आहे. आता खरंच येणार गेममध्ये ट्विस्ट आणि bigg boss बघायला येणार खूप मजा. तर असेच अपडेट पाहण्यासाठी video ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली video येत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. बाय.